हे आहे शनी मंदिर आणि आम्ही चाललो शनीच्या दर्शनाला. हे मैलारच्या थोडंसं पुढे आहे आणि हे शनीचं दर्शन घेऊन आम्ही मैलारच्या खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. आज आहे वेळ अमावस्या आणि अमावस्येच्या निमित्ताने आम्ही दर्शनासाठी आलोत. बघा, खूप असं दरीमध्ये आहे, असं खोल दरीमध्ये आहे हे शनी मंदिर. आता माझी पहिलीच वेळ आहे इथं येण्याची. चला म्हणलं बघू कसं आहे. नाही, लक्षातच नाही, ती कॅपच आणल्या नाहीत मी.
मी पकडतो तुला.
लय खोल आहे का?
आलं इथं
हां, चला मग दमान जाता येईल थोडं.
बिदरमध्ये एकच मंदिर आहे असलं, सांगा तुम्ही.
होय,
जायला जाशील ग येताना.
ज- येताना बी कसं तरी होय. खाली खाली जास्त खोल आहेत का हो?
हम्म.
कॅब घरात आहे का?
कॅप लक्षातच नाही माझ्या घ्यायचं.
हा, इथं यायचं लक्षात कुठं होतं.
हां, नाही तर कॅब बरोबर घेऊन येते मी.
मग मी पकडतो कॅमेरा.
थांब थांब, मला म्हणजे मला बोलायचं राहते तुला.
इकडे जातो.
<laughs> हे बघा, एवढ्या खोल सुद्धा इथल्या दरीमध्ये हो काही तर परड्या घेऊन बायका आपल्या भक्तिभावाने इथं बसलेले आहेत. <laughs> आ बसावं लागतं आता, काय करणार?
कसं करावे करा बसावं. हो ना माय,
तुमचा प्रश्न तुम्हाला माहित राहते.
ते बराबर आहे.
हा,
ते हवा तसं सापा तीन चारदा बघितलं. ते घर नसेल झाड वरतो त्या साप.
कसं कुठे कधी असते?
हे कधी म्हणजे उन्हाळ्यात
अरे मंजू गेली का पुढं?
गेली कधी तिथं
तुझ्यासाठी थांबलो दोघे.
तिथं खाली होते, इथं भरपूर साप होते, इथं पाणी आहे, ते साप होते इथं तीन चार साप.
पाणी आहे काय? हम्म.
मग कसं काय नाही?
त्याने पाळलं त्याला तिथं ती
हम्म.
होय, आता आहेत का?
नंतर नंतर काढलं.
हम्म.
चौघ लोक लोकांना परेशान व्हायला म्हणून काढले नंतर.
हम्म.
पण पायऱ्या खूप उंच आहेत बाबा,
हा लय खाली आहे ना याचं?
डेव्हलप व्हायला पाहिजे, पण बारीक करायला पाहिजे पायऱ्या.
बारीक करायला पाहिजे काय.
बघा, आता आले जवळच शनी मंदिर
एकच शनी मंदिर आहे बिदरात.
आणि बिदरमधल्या मैलारच्या जवळ हे एकच शनी मंदिर असं आहे की खूप खाली खोल दरीत आहे, तरी पण सगळे लोक इथं दर्शनासाठी येतात.
तुमची भक्ती नाही.
इकडं पाण्याचा कुंड आहे.
नारळ घे.
हे खूप मोठं असं बेलाचं झाड आहे वाटतं.
कुठं आहे? आहेत का पण चिल्लर?
घ्या की.
माझ्याकडे ते पण कसं काय ते?
हे बाय इथं होम आहे.
चप्पल वही सोडाव का बाप्पा? जाऊ जा, चप्पल तिथे सोडायची. काय तिथे सोडाव का वर चप्पल?
उदबत्ती इथेच लावावं लागेल की.
हा, मध्ये जा, नारळ हे करून ये.
तुझं आणि ते ते चाल आधी. हे, अं, ओम ये.
करावं लागतंय बाई. मग हातात द्यायला काय होलंय?
नव्हतं मला बघायला नव्हते मी.
मम्मी आचरणला पाठव.
मध्ये नाही जायचं ते.
पुरुष जाते वाटतं की.
जाऊ तुम्ही, पाय पाय पड, तुम्ही पाय पड जाऊ.
ये की तुम्ही
मी पडले. या मध्ये नाही, बाहेरच. बायका बायका चालत मध्ये जाऊ. मी चालले वाटतं.
बायका चालल्या का?
बाई गेले, बाई एक मध्ये.
रोई ये.
जा, जाऊन आले, जाऊन आले. हा.
चालतंय की, काय चालतंय? लेडीज जातात ना?
हम्म.
हा बुरशे.
अरे मध्ये येऊन म्हणलं.
नाही नाही, चालेल चालेल.
कोणत्या?
टेन्शन मध्ये लाईव्ह द्यायचं नियमाचे.
काय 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 करणार, काय करायचं?
ते ते देवावर चढवा पहिले. पुढे मधला
माझ्या हाताने ठेवते.
साईडून ठेवा, साईडून ठेवा.
तुझ्या हाताने ठेवलं. होय.
केंबू पूजा पुढे तुझं पूजा पुढे
असं यज्ञ करायचं वाटतं मला. काय मॅडम उशिरी
ये ना. हम्म.
इले लेच्या कोणा टाइम.
आता
चला, झालं आमचं दर्शन. आम्ही आता दर्शन घेऊन चाललो तो वरच्या बाजूला. म्हणजे शनीचं दर्शन झाले, पण पायऱ्या फार कठीण आहेत बरं का, जड आहेत, खूप उंच उंच आहे आणि अंतर भरपूर असल्यामुळे चढायला खूप त्रास होतोय.
जोर आहेत. पायऱ्या दाखव.
पुढच्या कॅमेऱ्याने घे मग, पुढचा कर.
तुम्ही
घेतलं घेतलं. हं.
ए पोरी, ನಿನ್ನದ ಸೀರೆ ಮ್ಯಾಕ್ ಮಾಡ್ಕೋ. ಕಾಲಿಟ್ರಂದ್ರ ಬಾಕ್ನ ಬಾಯ್
आमचं खूप छान असं दर्शन झालं शनी मंदिराचं. आणि पायऱ्या चढ
बंद करा ते. चल.
खूप दाट झाडी आहे शनी मंदिराची आणि मंदिर तर पूर्ण खाली ह्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये वसलेलं आहे. हो इथं सनसेट आला.
हम्म.
मग कशाला जायला तुला?
मी पण आले बघ, मी पण आला.
चल हो म्हणलं तिथं खालून आलं तर आलं, उतरायचे सगळे.
उतरायचं तिकडं मंदिर.
चल. हे बघा, हे आहे बिदरमधील, बिदरपासून थोड्या अंतरावर असलेलं खंडोबाचं मैलार. आणि
गर्दी असल्यावर नको.
ए गाडी ए.
हे आहे मैलार आणि हे बघा इथंच आहे खंडोबाचं मंदिर. जय खंडेराय. हे बघा, हे आहे हे आहे खंडोबाचं मंदिर. चला
काय घेणार का भंडारा वगैरे?
घ्यावा की थोडा, जाताना घेऊ की.
उधळायला मध्ये
हा तसं घेतात का माहित नाही मग मला.
ಇಪ್ಪತ್ತು ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ರಿ ಭಂಡಾರ.
दहा रुपयाचा घेऊ दे, काय करायचं
ಹತ್ತು ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ರಿ.
का देऊ सगळ्यांना द्यावं लागेल. एक एक नाही, वीस का?
वीस वीस का?
होय बा.
सगळं
चला मग मी करते थोडं उतरा जरा. हा, कुणालाच कळत नाही. चला मम्मी.
हा.
सगळ्याला वाटायचं आहे थोडा थोडा.
चल.
करा, पकड, दर्शन करा.
तुला लावले का?
नारळ पुढे इकडे.
नाही साखर.
ते जरा ते थोडं.
हा चला.
हे आहे मैलारच्या खंडोबाचं मंदिर. काय आहे हो? इथे किती सुंदर वाटायले, रंगी बेरंगी हो इथं पांढरं. आज आहे खंडोबाची यात्रा मैलारच्या. आणि खरंच मला आत्तापर्यंत मी या मैलारला कधीच आले नव्हते आणि पहिल्या सुरू आले आणि ते बी यात्रेच्या वेळेला. तर मला ही यात्रा पाहण्या पाहण्याचा योग आला.
ये नहीं सकते तुम्हारा.